दिवाळीतील एक महत्त्वाचा दिवस म्हणजे पाडवा, ज्याला बलिप्रतिपदा असंही म्हणतात. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. राजा बळी यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. राजा बळी हे अत्यंत गुणी आणि दानशूर होते. पौराणिक कथेनुसार त्यांनी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतलेल्या रूपात आलेल्या भिक्षुकाला 3 पावले भूमी दान केली. त्यांच्या या महान दानशूरतेमुळे विष्णूंनी त्यांना वरदान दिलं की ते वर्षातून एकदा पृथ्वीवर परत येऊन आपल्या प्रजेला भेटतील. हाच दिवस आपण बलिप्रतिपदा म्हणून साजरा करतो. उत्तर भारतात आणि वैष्णव संप्रदायात या दिवशी गोवर्धन पूजा देखील केली जाते. पूर्वी हा उत्सव इंद्रदेवासाठी होता, पण वैष्णव संप्रदाय बलवान झाल्यावर इंद्राच्या पूजेचं रूपांतर गोवर्धन पूजेत करण्यात आलं. या दिवशी लोक गोवर्धनाची प्रतिकृती तयार करून पूजा करतात आणि देवाला विविध पदार्थांचा नैवेद्य अर्पण करतात. याला अन्नकूट असंही म्हणतात. हा दिवस केवळ धार्मिक नाही तर सामाजिक आणि कौटुंबिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. अनेक व्यापारी या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात करतात आणि नवीन हिशेबाच्या वह्या म्हणजे वही खातं सुरू करतात. बायका आपल्या पतीला उटणं लावून औक्षण करतात आणि पती पत्नीला ओवाळणी किंवा भेट देतात, ज्याच्यामुळे पती पत्नीचे नातेसंबंधही अधिक दृढ होतात. कोकण आणि मराठवाड्यात या दिवशी शेणाचा गोठा तयार करतात, त्यात प्राण्यांची प्रतिकृती ठेवतात किंवा गुरांना ओवाळून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. थोडक्यात दिवाळी पाडवा हा दानधर्म, प्रेम आणि कृतज्ञता यांचा सण म्हणून साजरा केला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि LagavBattiला फॉलो करा. शुभ दीपावली.